अ, सर, आपण सगळेजण जे आहे ते तळोजावरून आलेलं आहे. पाण्याची मोठी समस्या निर्माण झालेली आहे. काय सांगाल, आज आझाद मैदान गाठले?
आमचे जवळजवळ सहा आंदोलन झाली, पाण्याची समस्या सुटत नाही. त्याचं कारण प्लॅनिंगचा प्लॅनिंगचा अभाव आहे. It is failure of planning of planning authority. ज्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर नुसते घरच बांधत राहायची, दर्जाहीन घरं बांधत राहायची आणि सर्व सुविधा देण्यामध्ये कुचराई करायची किंवा त्यात भ्रष्टाचार होतोय अशा प्रकारची आमची शंका आहे, जनतेचा असा आरोप आहे. त्याच्यामध्ये सगळ्यात मूलभूत सुविधा म्हणजे पाणी आहे आणि ह्या पाण्यासाठी आम्ही ग- जवळजवळ चार ते पाच वर्ष झालं आंदोलनाद्वारे संघर्ष करतोय आणि गेले बारा वर्ष चौदा वर्ष झाली ही समस्या सुटत नाही. याचं कारण की जेवढी लोकसंख्या किंवा जेवढी घरं बांधताय किंवा जेवढे पजेशन देताय त्यानुसार कॅल्क्युलेशन होत नाही किंवा कॅल्क्युलेशन झालं तर ते कॅल्क्युलेशन पाळलं जात नाही अं, सिडकोकडून, पनवेल महानगरपालिकेकडून किंवा संबंधित प्रशासनाकडून, आणि त्यामुळे हा हा पाण्याचा तुटवडा जाणवतोय. आणि जे पाणी दिलं जातंय कमतरता असणारं त्याच्यामध्ये सुद्धा कुठेतरी भ्रष्टाचार होतोय असा आमचा आरोप आहे.
कोणावर आरोप करताय? कोण कोणाचं नाव सांगू शकता का?
सिडकोद्वारे आम्हाला पाण्याचा पुरवठा केला जातोय. हा पा पाणी पुरवठा करत असताना कुठेतरी या ठिकाणी कॅल्क्युलेशनचा अभाव आहे किंवा अशा प्रकारचे पजेशन दिले गेलेले आहेत की ज्यांची सुविधा ते देऊ शकत नाहीत. मग हे ह्याच्यात कोणतरी दोषी आहे असं माझं
याआधी सुद्धा आपण बऱ्याचदा आंदोलन केले या संदर्भात, तेव्हा काय म्हणणं होतं, काही आश्वासन देण्यात आलेलं का?
नाही. फक्त देतो देतो म्हणतायत. आमच्याकडे सगळे कॅल्क्युलेशन्स आहेत, आमची स्टडी टीम आहे फेडरेशनची, आणि असं असताना सगळं आम्हाला आम्ही त्यांना प्रोव्हाइड केले. फक्त आंदोलन केलं की चार दिवस फक्त पाणी दिल्यासारखं करायचं दिल्यासारखं करायचं आणि परत पाणी दे दिलं जात म्हणजे बंद करून टाकायचं, हे काय होत नाही. आम्ही काय ऐकायला तयार नाही. आता आम्ही फायनल सोल्युशन करण्यासाठी या ठिकाणी सिडकोला पत्र लिहिलेलं आहे, मुंबईला आलेलो आहे. नगर रचना विभागात आमची संपर्क व्हावा किंवा सिडकोच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी आमचा संपर्क व्हावा, एम डी किंवा तत्सम दर्जाच्या अधिकाऱ्यांशी, आणि ह्या सगळ्या गोष्टी व्हावा अशी आमची मागणी आहे आणि तात्काळ या संदर्भात उपाययोजना व्हावी.
काय सांगाल, आता पाण्यामुळे तर सगळ्याच गोष्टी अडलेल्या असतात आणि अशा प्रकारे पाण्याची समस्या आहे, काय सांगाल?
पाणी तर पाहिजे, कारण का आम्ही आज इथे मोठ्या संख्येने जमा झालेलो आहे. फक्त घरं बांधली आणि घरामध्ये येऊन बसवलं, फक्त ह्यांना हप्ता पाहिजे. कामं कसे करायचे? बिना पाण्याचे कामं होतात का? बायका असतात, त्यांना घरचंही बघायचं, बाहेरचंही बघायचं, मुलं असतात शाळेत जाणारी. सकाळून पाणी नाहीये, संध्याकाळून पाणी नाहीये. जेव्हा आम्ही ड्युटीला जातो तेव्हा पाणी कधीतरी येतं.
मग बिना पाण्याचं काम कसं करायचं? फक्त ह्यांना हप्ता पाहिजे. सिडकोनी फक्त घरं बांधले, लिकेज होते घरामध्ये, पाणी येते घरामध्ये, जमते, सोफे भिजले, घरातले टी व्ही खराब झाले लोकांचे, एवढे सगळं नुकसान करून पण फक्त ह्यांना हप्त्यावर हप्ता पाहिजेत. सिडकोनी जर घरं बांधण्याचा प्लॅन केलाच होता तर सिडकोनी पहिली सुविधा पाण्याची द्यायला पाहिजे होती. एवढे लोक राहायला आले, बिना पाण्याचे कसे राहणार आणि त्यांनी त्यांचा व्यवसाय कसा सुरू करायचा आणि पोटं कसे भरायचे? खरोखर गावाकडे जशी घटना होते की शेतकरी शेतामुळे उपाशी मरतोय, आज ह्या सिडकोमध्ये आम्ही येऊन पाण्यासाठी फक्त उपाशी मरतोय. आम्हाला अन्न पाणी खायला भेटत नाहीये. पाणीच नसेल तर जेवण कसं बनवायचं बायकांनी? हा बायकांचा मोठा प्रश्न झालेला आहे. आमचं हे सिडकोला निवेदन आहे, बारंबार इथं येतोय, बारंबार ह्या ठिकाणी येऊन बसतोय, तर खरोखर हा प्रश्न सोडवला पाहिजे. आणि सोडवून बायकांना, पुरुषांना, सगळ्यांना ड्युटीला जायचंय तर सकाळून पाणी असणं गरजेचं असते. एक एक वेळेला असं होतंय की महिलांचेही प्रॉब्लेम, पुरुषांचेही प्रॉब्लेम, बाथरूममध्ये जायचं आणि पाणीच नाहीये, तर सांगा हे काय चाललेलं आहे इकडे? ही मुंबई, अशी मुंबई, नवी मुंबई, इतकी मोठी मुंबई आणि अशी ठिकाणी सुविधा केलेली आहे सिडकोनी. तळोजा काय आहे, फेज वन फेज टू काय केलेलं आहे इथे सिडकोनी? काहीच नाही केलेलं आहे. पूर्णपणे लिकेज आहे सिडकोचं. सिडकोचं बांधकाम व्यवस्थित नाहीये. फक्त पैसे पाहिजेत ह्यांना, बस एवढीच.
पुढील काय भूमिका असणार आहे सर? आता प्रत्येक वेळी आंदोलने करून सुद्धा अ, आंदोलने करून सुद्धा पण अजूनपर्यंत आपल्या मागण्या पूर्ण होत नाही आहेत.
सिडको जर मागण्या आपल्या मान्य करत नसेल तर आम्ही आमरण उपोषण अ, करायला तयार आहे. जर सिडकोला ते करावंच लागेल त्यांना. सिडकोने आम्हाला सांगितलं की तेरा मेला आम्हाला पजेशन दिले, मास हाऊसिंग स्कीम चालू केली त्यांनी. आम्हाला एक अ, वर्षापूर्वी आम्ही पजेशन घेतले, पर आधीच लेट लेट झालं होतं तीन वर्ष, त्यात नुकसान आमचे एम आय भरून आम्ही थकलेलो, पूर्णपणे थकलेलो. त्यांनी आम्हाला पजेशन घ्यायला भाग पाडले, जबरदस्ती अ, त्यांनी केली आम्हाला पजेशन घेण्यास. ह्यांची पाण्याची सोय नाही आहे. त्यांनी अ, सांगितले आम्ही टँकरनं पाण्याची सुविधा आम्ही तुम्हाला देऊ, तुम्ही पजेशन घ्या. आम्हाला त्यांनी जबरदस्तीनं पजेशन घ्यायला लावले. पाणी तुम्हाला आम्ही टँकरनं टाक्या फुल करून देऊ. आम्ही पजेशन घेतल्यानंतर फक्त आणि फक्त दहा मिनटं पाणी येत आहे, तर आम्ही कसं जायचं? लहान मुलं शाल, मी जरी ऑफिसला जायचं झालं तर सकाळी उठतो तर बा बा टॉयलेटला पा पाणी नाही, बाथरूमला पाणी नाही, आंघोळ करायचं कसं? मी ऑफिसात जाणार कसा? लहान शाळेला पोरांना घालू कसे? माझे आई वडील आहेत, त्यांचे आजारी आहेत, त्यांचं पालनपोषण करू कसं? पाणीच नसेल तर आम्ही तीस तीस चाळीस चाळीस लाख रुपये मी इन्व्हेस्ट करतो एल आय जीला त्या फेज थ्रीमध्ये, तर मला त्याचा पाणी जर सिडको देत नसेल तर मला ना इलाज तर हा सिडकोचा प्लॅट विकावा लागेल किंवा त्यांना द्यावा लागेल परत, आणि आमच्या व्याजासकट पैसे त्यांना द्यावे लागतील, पाणी त्यांना द्यावे लागेल.
ठीक आहे, एक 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 घ्या.